बा इथलं
तरी तुम्ही जरी सांगितलं वासरू झोपून द्या, तर झोपून बी देईल फेरा मारून. नाही एक सांगतोय मी तुम्हाला, असं वासरू एक आखरी काकरी पाहिजे पुढे घे.
या इकडे.
चला बापू दादा.
दादा.
बस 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 बस, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. हा चल, याचा व्यवहार करा पहिले. राहू दे बाबा, चला इथे तर गोरा जोडच्या जोड घ्या तुम्ही, घेतो हिशोबाने, तसं काम नाही इथं. त्याला तिकडे घे, चाल याचा व्यवहार कर, द्या नोट त्याला तिकडे घे. कुठले आपण?
अकोट
अकोटून आलेले हे.
अकोटी.
आकडून आले.
हा
अरे हो, हळूहळू.
मी एक्केचाळीस आणि पस्तीस आणि चाळीस नाही बोललो दादा, दोनच शब्दात व्यवहार करतो आपण.
मोकाट करा नाही मोकाट. चप्पल कोणाची ती?
दादा मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
हम्म बर.
बरोबर.
त्यांनी सतरा हजाराला मागितला.
हा
सतरा हजाराला मागू द्या, मागू द्या.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आणि आपण आहे ना त्यांना आज सकाळी सकाळी चोवीस पंचवीस ला मागितला होता,
बर बर.
मागितला गेलाय.
त्यांना फक्त सव्वीस हजार सांगितले. किती?
बरोबर, सव्वीस हजार रुपये.
सव्वीस.
सव्वीसच सांगितलेले.
त्यांना कमत बता काय करू.
नाही जाऊ दे. बर काय म्हणणं तुमचं? पंचवीस ला. बर किती रुपयाला घेता? चोवीस ला. अरे वासरू पा करण आता सारखं स्वस्त कोणी देणार बी नाही.
पड रे पोरं.
जागेवर जागेवर
बस बस जागेवर मोठी कर.
दोघं साईडदार जागेवर वासरू पाहिजे फक्त. बस राहू दे. बघा वासराचं करण बघा. बस तू एक साईड जाय, वासरू पाहू दे त्यांना, राहू दे.
हो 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 हो.
बर दादा जाऊ दे, ते बाकीचे सर्व खोटं आहे. चोवीस ला
दमनी मारत ते लय भयानक बेकार करंट आहे ते.
घेणार जरा लांब, बस राहू दे जरा,
म्हणजे लांब परवडलं पाहिजे त्या हिशोबानं जोडाही पाहिजे ना त्यांना.
आम्ही लांबून आलेलो.
एक नाही दोन दोन नाही.
लावून देतो, टेन्शन घेऊ नका.
बोला ना तुम्ही.
बर किती रुपयाला घेता?
बोललो ना तुम्ही बोल.
किती रुपयाला घेता तुम्ही? ठेप्यावर बोला, वापस नाही.
नाही का, फायनल एकोणीस हजार रुपये करून टाका.
तसं नका बोला, मी जसं बोललो तसं बोला.
बोललो ना.
चोवीस ला मागून दिला नाही, पण तुम्ही तेवीस द्या.
नाही ते
नाही? बर किती रुपयाला घेता?
वर झालं बस, बस झाले. फायनल झालं.
फायनल ते
फायनलला तीन वेळा खेळायला लागतो.
आता कसं जमलं म्हणा. हा, तीन वेळा घ्यावं लागतं, बरोबर आहे.
फायनलला तीन
या जवळ जवळ या दोन्ही जवळ जवळ या करा काहीतरी करा.
हा,
आणि आपण असं आहे, आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर
वापस नाही.
वापस नाही.
नफा येऊ द्या ना तर तोटा येऊ द्या, नोट
बरोबर.
खरी बात आहे.
घेतली म्हणजे वापस
वापस नाही अजिबात.
नाही.
आणि नाही राहिलं तर मग नाहीला औषध बी नाहीये.
औषध नाही, बरोबर
बरोबर.
याला औषध आहे का कुठं?
आहे, खरी बात आहे.
नाही.
अजिबात नाही.
नाहीये. पण एक सांगतो, आपण गिरायकाला हा मित्र मानतो,
बरोबर.
बरोबर.
खरी बात आहे.
गिरायकाला वापस पाठवत नाही.
पाठवत नाही.
नाही.
हा, सकाळपासून तीन व्यवहार झाले, पण
बरोबर आहे.
हम्म.
खरी बात आहे.
व्यवहार असे केले दोन दोन मिनिटाचा व्यवहार केले,
पटक्यात व्यवहार केला.
दोन दोन मिनिटं एकदम स्पीडमध्ये.
बरोबर.
बरोबर?
बरं.
व्यवहार तोडत नाही आणि देणार त्यांना वापस नाही पाठवणार, देणार
नाही.
शंभर टक्का.
म्हणजे देणार, फक्त व्यवस्थित मागा, वापस नाही.
चला.
बरोबर बोललो ना, बोललो ना आता बरोबर.
बरं, किती रुपयाला घेता दादा?
एकोणीस हजार बोललो, फायनल बोललो मी त्यात.
तुमचं फायनलचं काय आहे दादा? नाही, तसं बोलू नका, बोला तुम्ही, बोलत राहा, बोलत राहा,
मन मोका बोला, मन मोका बोला.
बस आता.
शब्द बोला एक.
तुम्ही बोलत राहा, व्यवहारच होणार. सर्वांना कळतं व्यवहार कुठं होणार आहे.
एकोणीस पाचशे करा या टोकन.
तसं बोलू नका, फक्त शुभ आकडा काढा तेव्हा व्यवहार होणार आहे. सर्वांना कळतं.
किती सांगितले सेठ त्यांनी? किती सांगितले त्यांनी?
मी तेवीस
त्यांनी एकोणावीस सांगितले.
हा,
ते साडे एकोणावीस वीस करताय, मी तेवीस सांगितले.
बरं बरं.
तुम्ही तेवीस सांगितले त्यांना.
हा,
आता वीस हजाराला करून टाका फक्त बस.
तुम्ही सोडून देशाल मग.
नाही, वीस हजार फायनल झाले आता. आम्हाला भाडं वगैरे आहे ना बाकी बाकी.
वीस हजार केले, ज्यांनी हात बांधले
वीस हजार गेले.
वीस हजार केले,
असतील त्यांनी हात
बरं बरं.
सोडून घ्या.
सोडून घ्या. या वासराचा व्यवहार चालू आहे, वीस हजाराला मागताय.
बरोबर. वीस हजार रुपये केलेले आहेत. बरोबर.
हा,
एकवीस म्हणजे
एकवीसले.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना
बर बर.
चला, एक
बर बर.
माहिती आहे.
एक शब्द बोलून द्या आता तुम्ही.
एक शब्द बोलून द्या, शुभ आकडा करून द्या.
शुभ आकडा करा आणि एक शब्द करा ना आवरा.
बोला हो, एक शब्द बोला, व्यवहार नाही होत.
लिहा.
बोला बोला.
मला माहिती आहे.
बोललो ना,
तेवीस हजार. बर, किती रुपयाला घेता दादा?
बस झाले वीस हजार झाले आता.
नाही हो, असं नका करू. करा व्यवहार करा.
नाही नाही झाला ना आता सतरापासून मीच बोललो. लागली ना फायनल.
एकानी माणसाने मध्ये या आणि शुभ आकडा काढा, हातावर हात घ्या, देणार.
बोला इथं. करा हो व्यवस्थित व्यवस्थित
घ्या हातावर घ्या, हात घ्या.
करा.
घ्या धाव
घ्या
द्या द्या
दगड दगड इकडे
घ्या आता.
द्या हो द्या.
ठेवा ठेवा.
या करा एक वीसचा.
हा, चल मार रे तुम्ही बोलले का आमने?
चला, मारा एक मारा.
सर्वांचं लक्ष शुभ
एक
शुभ
हा, शिव
आकड्याकडे होतं
आकड्याकडे होत.
होतं, बरोबर आहे.
बर बर.
आणि माझं पण म्हणणं तेच
एक
तेच होत.
होतं,
बरोबर आहे.
मी पण ते बोललो, तेच
बर बर.
म्हणजे माझ्या होटातलं तोंडातलं त्यांनी तेच सांगितलं,
बोललो.
बर बर.
हा, बरोबर.
बरोबर.
आपण वापस पाठवत नाही.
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 दादा एकवीस तर एकवीस दिला,
दिला.
चला, मारा आता.
दिला घरी
सुखी राहा.
चला, सुखी राहा.
म्हणजे चार लोक मान्य तुम्हाला पाहिजे ना हो.
पंचवीस हजार.
अरे हो, नाही.
नाही नाही, पंचवीस ची थाप आहे,
ते थाप आहे एकविसाची भेटो.
थाप हे एकवीस ला दिलेला आहे.
एकवीस ला दिला. दादा नाव सांगा तुमचं.
बरोबर.
चला,
या इकडे या.
या दादा, इकडे या.
नाव सांगा, नाव सांगा.
हम्म.
वासरू दिसायला पाहिजे.
बोला, नाव बोला आपला.
पंचवीसची थाप आहे, एकवीस ला दिला.
एकवीस ला दिला, एकवीस. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा.
नाव सांगा दादा.
माझं नाव श्रीधर गजानन चिखले,
श्रीधर गजानन चिखले.
श्रीधर गजानन चिखले,
श्रीधर गजानन चिखले,
चिखले. राहणार
राहणार
अकोट,
राहणार अकोट,
अकोट.
जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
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 अकोला जिल्ह्याहून आले, वापस नाही.
बर. नाही.
दादा मान्य आहे ना यार?
मित्रांनो, विदर्भातलं गिराईक होतं, अकोल्याहून आलेले.
दिला घरी सुखी राहा. पहलवान आपल्या दावणीवर आलेला कोणी कधीच वापस पाठवत नाही.
एकवीस हजारला दिलेलं आहे.
पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे.
बरोबर, खरं बात.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. दोन हजार पंचवीस भरभराट जाओ और चांगलं जाओ तुम्हाला.
बरोबर. चला,
द्या बांधून, चला साहेब द्या.
एकवीस हजार
मित्रांनो, विदर्भातील गिऱ्हाईक होतं अकोल्यातलं, तर त्यांना एकवीस हजार रुपयामध्ये आदत गोरा दिलेला आहे.
आणि पण मग
तर अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होतात आणि नवीन वर्षाचं खरेदी केलेली आहे मित्रांनो.
मुंबईहून आले. हे खेडगावचे आहे, खेडगावचे.
बरं.
हे त्यांचे भाऊ आहे, त्यांचे भाऊ आहे.
हम्म.
हे मुंबईला राहतात, मुंबईला आले भेटायला.
असं आहे का? नाव काय दादा आपल्याला?
इकडे बघ.
नाव काय आपल्याला?
नाव काय?
विजय हिरे.
विजय हिरे.
मुंबईवर आलेले ते.
हा, वासरं दाखवा त्यांना. भेटण्यासाठी आलेले आहे.
बरं.
असं आहे का?
वासरं बघितले, त्यांनी सांगितलं, शेठ आम्ही तुमच्या याला सरप्राईज करतो
हम्म.
चॅनलला व्हिडिओ पाहता आपल्या.
हा चॅनलला त्याला, आणि आम्हाला लय आनंद वाटतं का आपल्या
बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर
गावाकडचे आहे बा.
बरं बरं.
आहे.
हा
आपल्याकडे पण बैल चांगले होते रेसिंगचे. आम्हाला
हा
असं आहे का?
त्यांना घ्यायचं. माझा भाऊ पण त्यांचा मित्र होता.
हा
असं आहे का?
हो का?
भरपूर बैल दिलेले आहे त्यांना आपण पहिले.
हो का?
जुने संबंध आहेत.
बरं.
बरोबर.
जोडी शामी उडाला एक नंबर जोडी ना आपली.
हा, हे खेडगावचे हिरे कंपनी.
खेडेगावचे हिरे.
हिरे कम.
हा, आणि हे खेडगावचे पण राहता मुंबईला.
असं आहे का? मुंबईला राहत आहे.
बरं.
हा, यांच्या संग लई यार झाले आपलं.
असं आहे का?
आता हे बैल पाहत आहे ते.
बरोबर, समजेल.
हो, आता काय होतं तर घ्या बरं पुढं घ्या, पुढं घ्या बरं. एक एक घ्या, चला घ्या पुढं. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या. पुढे घे, पुढं हळूहळू पुढे घे. चाल ना पुढं रे, कशाला मागे येतो? पुढे चाल ना, ते राहू दे. एक एक एका मागे एक जाऊ द्या, एका मागे एक जाऊ द्या हळूहळू.
आणि आपला ड्रायव्हर पाहिजे.
शर्यतीचे आहे मित्रांनो, पैलवान गब्बर. बघूया व्यवहार होता का नाही.